हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बऱ्याच जणींचे दंड हे हेवी म्हणजे जाड असतात, शोल्डरसुद्धा ब्रॉड असतात आणि बस्ट एरियाही हेवी असतो. त्यामुळे साडी नेसल्यावर आपण जाड दिसू या भीतीने त्या साडी नेसणे टाळतात. पण जर Blouse शिवून घेताना या काही टिप्सचा वापर केला तर तुम्हाला साडीवर स्लिम इफेक्ट मिळेल. तर Blouse साडीच्या या Tips कोणत्या त्या आपण बघूयात. टीप नंबर वन, तुमचे दंड आणि तुमची बस्ट एरिया हे जर हेवी असतील तर तुम्ही डार्क कलरचे Blouse वापरायला हवेत, कारण डार्क कलरमुळे तुमचा बल्की एरिया हा झाकला जातो आणि त्यामुळे तुमचा जाडसरपणाही कमी दिसतो. त्यामुळे शक्यतो डार्क कलरचेच Blouse निवडा. पण जेव्हा डार्क कलरचे Blouse घालणे शक्य नसेल तेव्हा साडीच्या सेम कलरचे प्लेन Blouse निवडा. साडीच्या सेम रंगाच्या किंवा प्लेन कमी वर्क असलेला Blouse असेल तर तुमचा बल्की एरिया हा हायलाईट होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला ॲटोमॅटिकली स्लिम इफेक्ट मिळेल. टीप नंबर टू, जर तुमचे दंड आणि बस्ट एरिया हेवी असेल तर आणि शोल्डर ही ब्रॉड असतील तर तुम्ही शक्यतो फुल स्लीव्हजचे Blouse शिवून घ्या, कारण लॉंग म्हणजेच लॉंग स्लीव्हजमध्ये तुमचे हात हे लॉंग दिसतील आणि त्यामुळे ते बारीकसुद्धा दिसतात. पण जर तुम्ही लॉंग स्लीव्ज ब्लाऊजमध्ये कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही थ्री फोर स्लीव्ज किंवा एल्बो लेंथ Blouse शिवून घेऊ शकता. त्यामुळे तुमच्या दंडावरचे Fat हे झाकले जातात. अशा प्रकारचे शॉर्ट स्लीव्ज Blouse घालणे शक्यतो टाळा, कारण त्यामध्ये तुमचे दंड हे जास्त बल्की दिसतात. जर तुम्हाला स्लीवलेस Blouse घालायला आवडत असेल तर ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या काखेत जास्त फिटिंगच्या नसाव्यात. तुमच्या स्लीवलेस ब्लाऊजच्या स्लीव्ज काखेत जास्त फिटिंगमध्ये असतील तर तुमच्या दंडावरचं Fat हे जास्त दिसतं, म्हणून स्लीवलेस ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या शक्यतो लूज ठेवा. तसेच अशा ब्लाऊजची पट्टी जास्त बारीक न ठेवता ती मोठी ठेवा. टीप नंबर थ्री, तुमचे दंड आणि बस्ट हेवी असेल तर तुम्ही ब्लाऊजचा नेक हा सिंपलच ठेवावा, जसं की सिंपल गोल गळा, चौकोनी गळा, व्ही नेक गळा, जे तुम्हाला स्मार्ट आणि स्लिम इफेक्ट देतील. अशा प्रकारचे बंद गळ्याचे Blouse घालणे टाळावे, कारण यामध्ये बस्ट एरिया आणि दंड हे दोन्हीही हेवी दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.